मित्रांनो, झी मराठीवरील वीण दोघातली ही तुटेना ही मालिका नुकताच सुरू झालेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच वीण दोघातली ही तुटेना या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, वीण दोघातली ही तुटेना या मालिकेवर सध्या प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत, कारण या मालिकेत सुद्धा इतर मालिकेंसारखे कारस्थान दाखवायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी आधीच या मालिकेत इतर मालिकेंसारखे काहीतरी फालतू ट्विस्ट दाखवू नका असं सांगितलेलं, तरी सुद्धा या मालिकेत कारस्थान चालू झालेले आहे. त्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात आता या मालिकेवर भडकलेले आहेत. मालिकेला ट्रोल करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. मालिका ही एकदाची बंद करून टाका, या मालिकेत काही बघण्यासारखं नवीन वाटत नाहीये. नवीन मालिकेत नवीन कथानक पाहिजे, पण त्याऐवजी या मालिकेत सुद्धा इतर मालिकेंसारखंच आहे, फालतू मालिका यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक वीण दोघातली ही तुटेना या मालिकेवर भडकलेले. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.